आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
अकोल्यात छावा संघटनेचे रास्ता रोको आंदोलन. छावा संघटना मराठवाड्यात आक्रमक झाली असतानाच त्याचे पडसाद विदर्भात उमटायला सुरुवात झाली आहे. विदर्भातल्या अकोल्यात देखील छावा संघटना आक्रमक होत रास्ता रोको केलाय. अजित पवारांच्या पक्षाविरोधात जोरदार घोषणाबाजी दिल्या. तर अकोल्यातल्या मुख्य बस स्थानक चौकात अखिल भारतीय छावा संघटनेनं रास्ता रोको केला असून जवळपास 20 ते 25 मिनिटं हा रास्ता रोको आंदोलन सुरू होतं. छावा संघटनेचे जिल्हा प्रमुख रणजित काळे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले होते. तर या आंदोलनामुळे अकोला रेल्वे स्थानक ते मुख्य महामार्गाला जोडणारी वाहतूक ठप्प होती. या आंदोलनादरम्यान सूरज चव्हाण यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. सूरज चव्हाण यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.